उडान कोचिंग इन्स्टिट्यूट दिग्रस येथे सुरू. वर्ग सहावी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांकरिता सुवर्ण संधी. वर्ग दहावीचे क्लासेस वीस जून पासून, वर्ग आठवी व नववीचे क्लासेस सत्तावीस जून पासून, वर्ग सहावी व सातवीचे क्लासेस दोन जुलै पासून. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सत्राकरिता आजच आपला प्रवेश निश्चित करा. उडान कोचिंग इन्स्टिट्यूट, शिमला हाईट्स, नवीन बस स्थानक रोड, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras नगर परिषदेच्या पाणी वितरणमध्ये गढूळ पाण्यात साप, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. आज दिनांक बावीस जून रोजी दिग्रस शहरातील श्री छत्रपती संभाजी महाराज नगर, झेंडा चौक, गवळीपुरा भागात नगर परिषद दिग्रसने पाणी वितरित केले. वितरित झालेले पाणी गढूळ असल्याचे तसेच या पाण्यात साप निघाल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. याबाबत नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
हा साहेब, मी हे गवळीपुरा झेंडा चौकातून वार्ड नंबर अकरातून बोलत आहोत. झेंडा चौक कर्मामाई नगर आहे. कर्मामाई नगरात हे सतत होत आहे. पंधरा दिवसात, वीस दिवसात नळ येत, पाणी येत आहे. इथून कमीत कमी पाच पाच आठ आठ किलोमीटर दूर बाया घरासाठी पाणी आणत आहे. हे लहान लहान लेकरं आहे साहेब, हे यांना शाळेत जावं लागते. हे असं स सर सर्पाचं जर पाणी पिणार साहेब, यांना काही डायरिया झाला, कमी जास्त झाले, याचे जिम्मेदार तुम्ही राहणार का? तुम्ही लिहून द्या. हे व्हिडिओ पाहिलेला आहे तुम्ही. या पाण्यात सर्प निघत आहे घरी आणि पाणी किती स्वच्छ आहे हे पण तुम्हाला व्हिडिओद्वारा माहीत पडेल. साहेब, लोकांच्या प्रकृतीसोबत तुम्ही खेळू नका. याचे जिम्मेदार तुम्ही जर असल्यास तुम्ही आम्हाला लिहून द्या. लोकांचा, नागरिकाला जर कमी जास्त झाला तर याचे जिम्मेदार कोण राहील म्हणून. हे साहेब, लहान लहान मुलं आहे, ते लहान पाणी पितात. एवढं खराब पाणी आहे, पाण्यात सर्प निघून राहिला. दहा दिवसात, बारा दिवसात तुम्ही इकडे पाणी देत आहे. लोकांसोबत का तुम्ही काय खेळ खेळून राहिले? एखादा जीव गेला तर त्याचे जिम्मेदार कोण राहील? साहेब, थोडंसं लक्ष द्या आणि दिग्रस नगरीचं नाव बदनाम करू नका. कारण पहिले दिग्रस नगरी हे जे नावासाठी प्रसिद्ध होती, आता काही दिवसात हे नाव पूर्ण खतम झालेलं आहे. मी तुम्हाला एवढंच विनंती करतो की याच्याकडे थोडं लक्ष द्या आणि जनतेच्या मागणीकडे थोडंसं लक्ष द्या.
आम्ही झेंडा चौक संत संत कर्माबाई मंदिर वार्ड क्रमांक अकरा मधून मी बोलत आहे. झे- झेंडा चौक मधून. तर आमच्या इकडे अ, पाण्याची दुर दुर्व्यवस्था होऊन राहिलेली आहे. गढूळ पाणी येत आहे आणि याच्यामुळे लेकरं बिमार पडत आहे आमचेवाले. तर याचे जिम्मेदार कोण राहील? तुम्ही आमचं हे गॅरंटी घेता का तुम्ही? आम्ही बिमार पडतो, बाया, लहान लहान लेकरं. आम्ही आमच्या पाण्यामध्ये अ, साप निघून राहिलेले आहे आणि चामढोक पण भरपूर प्रमाणात येत आहे. गढूळ पाणी व्यवस्था येते आमची चांगली, गटारीचं पाणी येऊन राहिलं आम्हाला. आमची चांगल्या पाण्याची व्यवस्था तुम्ही करून द्या. बस, एवढीच आमची मागणी आहे तुम्हाला. बस, नमस्ते.